विधान परिषदेत एका चर्चेदरम्यान एकनाथ खडसे आणि गिरीश महाजन यांच्यात जोरदार खडाजंगी झाली अगदी व्यक्तिगत पातळीवरचे आरोप प्रत्यारोप झाले जळगावात अवैध धंदे कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहेत असा सवाल खडसे यांनी केला त्यावर गिरीश महाजन यांनी खडसेंच्या कुटुंबातील लोकांना तीन वर्ष जेलमध्ये काढावी लागलीत असं उत्तर दिलं वाळू माफियाची प्रकरण घडत आहेत यामागे कोणाचा हात आहे सरकार पाच वर्ष तुमचं होतं सरकार वाळू माफियांवर का कारवाई करत नाही तुम्ही बांगड्या घातल्या आहेत का असा जोरदार हल्ला बोल एकनाथ खडसे यांनी केला नेमका घडले काय ते सविस्तर पहा त्यापूर्वी चॅनल वर नवीन असाल तर चॅनल ला सबस्क्राईब करून बेल आकन क्लिक करा बांगड्या काय बांगड्या आता झालं तोड काढ एवढं आता काय झालं बांगड्या भोगता ना भोगता ना एवढं बांगड्या काय त्यावेळेला घरी जाऊन पैसे तू करायचे नाशिकला ना, खाली बसा ना, खाली बसा मंत्री महोदय मंत्री महोदय खाली बसा खडसे साहेब बोला पुढे सुरू करा सरकार पाच वर्ष झाले तुमचं होतं सरकार वाळू माफियांवर का कारवाई करत नाही का बांगड्या ना आहेत सर का सरकारने वाळू माफियांच्या संदर्भात तुम्ही काय बांगड्या घातल्या आहेत का कारवाई करतायत नाही कलेक्टरला नाथाबोचा काही संबंध असेल तर बाहेर येईल नुसते आरोप हो करायचे नुसते खोटे नाटे गुन्हे दाखल करायचे ईडी सारखा गुन्हा माझ्यावर दाखल करायला तुम्हाला का काय अर्थ वाढायचा काय मी तुमच्या कापसाला भाव देण्याच्या संदर्भामध्ये दे माननीय एक मंत्री जे नेहमी इकडून तिकडे तिकडून करतात सुजान सर्वज्ञ सगळे मंत्री जे त्याच्यापैकी एक मंत्री आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये सात दिवस दहा दिवस दा, दा, उपोषणाला बसला होता त्या कालखंडात दहा वर्षापूर्वी की कापसाला त्या भाव मिळाला पाहिजे आतापर्यंत बस सहा हजार रुपये काने भाव मिळत आपला दहा हजार रुपये का भाव मिळतोय बारा हजार रुपये का भाव नाही एक चार वर्षापूर्वी कापसाला बारा हजार रुपये भाव होता चार वर्षापूर्वी बारा हजार रुपये भाव होता आज तोच भाव सहा हजारावर का आला कापसाला मग कापसाचे भाव कमी झाले आपल्याला कापसाला लागणारा उत्पादन खर्च कमी झाला आहे कापसाला लागणारा उत्पादन खर्च एका बाजूला मोठ्या प्रमाणावर वाढतो आहे आणि कापसाचे भाव दिवसेंदिवस कमी होता अशी विचित्र स्थिती कापसाकडे आलेली आहे सोयाबीनची तशी स्थिती आहे तूरची तशी स्थिती आहे माझी विनंती राहणार आहे की सार्वत्रिक ज्या ज्या ठिकाणी मागणी असेल त्या ठिकाणी कापूस खरेदी केंद्र सीसीआयच्या माध्यमातून खरेदी केंद्र सुरू झाले पाहिजे आमच्या मुक्ताईनगरला सीसीआय केंद्राची आम्ही मागणी केलेली आहे ते खरेदी केंद्र सुरू करण्यासाठी राज्य सरकारने शिफारस केली पाहिजे आयचा भाव साडेसात हजार रुपयेपर्यंत आहे जो चांगल्या कापसाचा आहे क्रेडिट काय बनतो तर किमान त्या ठिकाणी चांगल्या कापसाला साडेसात हजार रुपयाचा भाव मिळू शकेल पण तो आयचे केंद्र जे आहेत त्या सीसीआयचे केंद्र सुद्धा या ठिकाणी उघडले जात नाहीत अध्यक्ष महोदय मग च्या केंद्र उघडण्याच्या संदर्भात राज्य सरकारची भूमिका काय आहे केंद्र सरकारकडे आग्र धरण्याच्या संदर्भामध्ये सरकारला सूजना करणारा अध्यक्ष महोदय सभापती काय नाही मला मी ऐकत होतो भाषण सन्मान्य सदस्यांचं सन्मान्य सदस्य रेतीबद्दल काही बोलत होते जळगाव जिल्ह्यात तिकडे तिकडे काहीतरी चाललंय तर रेतीचं स्मगलर कोण आमच्या जिल्ह्यामध्ये इथे सद्रे नावाचा एक पीआय त्यांनी स्वतः आत्महत्या केली कुणामुळे केली कोण खंडणी मागत रो त्या वेळेला हे नाव समोर आले ना त्याच्या बायकोला जाऊन पैसे देऊन बिचारायचे त्या माणसाला दाबण्याचा प्रयत्न केला गेला त्यांना काहीतरी आम्ही दाखवलं गेलं त्याच्यामुळे ते नाव त्यांनी लिहून ठेवली चिठ्ठी दाबण्यात आली कोणी केलंय कोणाचा उपक्रम होता सगळ्या रेतीचा आणि रेतीचा स्मगलर आमच्याकडे कोण आहे म्हणजे इथे तिकडे हे धंदे करायचे निशुरे बोलायचं तर हे कुठल्या याच्यामध्ये बसतं नेहमी बसतं सगळ्या जिल्ह्याला माहित आहे सगळी दप्तरी आहे कोण करतो इथे कोण करतो रे रेतीच्या कोण टकाच्या टका उलट्या करतो कोणाच्या टका चालतात आणि कोण धंदे करत तुम्ही काय बोलतो रेतीची स्मगलिंग कोण करत आमच्याकडे अख्ख्या जळगाव जिल्ह्याला माहित कोण धंदा करता रेतीचा तिचा तिथे नावाचा पिया बिचारा त्याला ब्लॅकमेल करून खंडण्या तिला मागून मागून त्याने आत्महत्या करून घेतली आत्महत्या केली त्याने काय आत्महत्या करत नाही रे मला बोलता तुम्ही तुमचं बोलले ना रेतीच्या कापसाचं मला सांगता ना तुम्ही उपोषणाला बसलो मला सांगू द्या ना काय धंदे केले बांगड्या काय बांगड्या आता तोंड तोडगाड एवढं आता काय झालं बांगड्या भोगता ना भोगता ना एवढा बांगड्या काय त्यावेळेला घरी जाऊन पैसे टोगायला नाशिकला खाली बसा मंत्री महोदय मंत्री महोदय समजलंय तुमचं बसा खाली हा सचिन काय म्हणणं आहे तुमचं सचिन सभापती महोदय हरकतीचा मुद्दा आहे सन्मान्य मंत्र्यांना काय बोलायचं असेल तो त्यांचा बोलण्याचा अधिकार आहे पण सन्मान्य सदस्य बोलताना तर मला माहिती पाहिजे पॉईंट ऑफ प्रोसिजर कुठच्या ह्याच्यात बोलतायत ते रिप्लाय सुरू झालाय का नाही जर आपल्याबद्दल बोललं असेल ते अयोग्य आहे आपल्याबद्दल आपल्याबद्दल जर बोललं असेल त्यांनी पस्तीस ची नोटीस न देता बोलला असेल तर तुमचा तो अधिकार आहे बसा मंत्री महोदय खाली बसा खडसे साहेब बोला पुढे सुरू करा कापसाच्या संदर्भामध्ये बसा बसा प्लीज कापसाला भाव देण्याच्या वाळूच्या संदर्भामध्ये मी बोललो अध्यक्ष महोदय वाळूच्या संदर्भात वाळू माफिया संपूर्ण महाराष्ट्रभर इतिहासातलं नाहीये अरे जळगाव जिल्ह्यामध्ये ज्या वाळू माफियांचं काल प्रकरण घडलं वाळू माफियांच्या प्रकरण ज्या घडता आहेत प्रकरण कुणाचा हात आहे सरकार पाच वर्ष झाले तुमचं होत सरकार वाळू माफियांवर का कारवाई करत नाही का बांगड्या घातल्या का सरकारने वाळू माफियांच्या संदर्भात तुम्ही काय बांगड्या घातल्या आहेत का कारवाई करता येत नाही कलेक्टरला तुम्हाला अरे अध्यक्ष मध्ये कापसाला का भाव देता येत नाही ज्यावेळेस मोठ्या मोठ्या घोषणा करता येतात कापसाला काय सरकारला भाव देता येत नाही आज कापसासाठी शेतकरी मरायला लागलेला आहे आणि आवाजाला परवा दिवशी तुम्ही आरोप केला आपण विरोधी पक्ष रुजू केलं ना तुम्ही एवढा सांगताय बद्दल तुम्ही बोलताय माझ्याकडे वाळू माफी वाळू माफी या कोण आहे सग्रे नावाच्या पियांनी आत्महत्या केली सुसाईड केली कुणामुळे केली चर्चेच्या खोट बोलायचं चाललं काय काय बरोबर चाललंय तुम्ही काय म्हणजे रॉयल्टी चोरी करायच्या मध्ये चोरी ड्युटी चोरी घरचे लोक बसतात तीन तीन वर्ष जेलमध्ये बसले ना अजून काय तेवढा नुसतं पडवड करायची कोणामुळे अहो चोऱ्यापोडी केल्या कोडी केल्या तुझ्या घरामध्ये काय झालं तुमच्या घरात काय झालं पोरं का मारलं का तोंडगाळ केलं का तोडगाळ केलं मी तर म्हटलं नारकोटेस करा माईक सगळे बंद करा मंत्री महोदय पुन्हा पुन्हा मी सांगतोय आपल्याला कृपा करून खाली बसा चर्चेच्या अनुषंगाने प्रश्न उपस्थित करत असताना आपल्याला ज्यावेळेस सरकारच्या वतीने उत्तर द्यायचंय त्यावेळेस प्रत्येक प्रश्नाला आपल्याला उत्तर देता येईल परंतु परंतु एकदा दोनदा तीनदा जर सांगण्यात आलं तर मला असं वाटतं की आपण कुठंतरी थांबण्याची याच्यामध्ये आवश्यकता आहे अदरवाईज त्याच्यात एकदमच पर्सनली घेतलं तर सगळ्या सभागृहाचं अॅटमॉस्फिअर हे बिघडत आहे आणि म्हणून त्यांना मी खडसे साहेबांना देखील सांगेल की त्यांनी जे काय मुद्द्याला अनुसरून जे चर्चा करता येते त्याला काही अडचण नाही आपण वरिष्ठ आणि ज्येष्ठ आहात परंतु वैयक्तिकरित्या एकामेकावरती बोलण्याचं हे डेकोरम आणि प्लॅटफॉर्म नाही आहे कृपा करून आपण या अंतिम आठवड्याचा प्रस्तावाच्या अनुषंगाने सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या प्रस्तावावर चर्चा असताना आपण जे मध्यंतरीच विषय उपस्थित करून खर तर या प्रस्तावाला सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं ला आहे आणि निश्चितच सरकारच्या माध्यमातून लोकांना अपेक्षा आहेत आणि म्हणून या अपेक्षा पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रस्तावाच्या अनुषंगिक आपलं मत व्यक्त करावं भाषण हे सर्वत्र चालू होत माझं भाषण मी शांततेनं करत होतो कुणाच्या बुडाला आग लागायची काय कारण नव्हतं त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय कापसाच्या संदर्भामध्ये माझा विशेष सरकारला मी अजून विशेष विचारतो की कापसाला या ठिकाणी भाव नाही आहे मग सरकारमधले मी म्हटलं की तुम्ही उपोषण केलं विरोधी पक्ष नेते असताना आनंदाची गोष्ट आहे ना मी तुमचं उपोषण सोडलं मुंडे साहेबांना बोलून तुमचे माझ्या पायाच धरत होते माझ्या पाय धरवतो की माझं उपोषण सोडवा माझं उपोषण सोडवा दहा दिवस झालं कोणी येत नाही विचारायला तयार नाही मुंडे साहेब जाऊ तो विषय संपला आता दुसऱ्या दृष्टीने सांगतो तुम्हाला एवढे जर आरोप करायचे मी तुम्हाला जर आरोप या ठिकाणी करायचे सरकार तुमचं आहे सरकारच्या मधलं तुम्ही म्हटलं सीबीआय कडून चौकशी करा आणखी कुणाकडून चौकशी करा नाथा बहुधा नाथा संबंध असेल तर बाहेर येईल नुसते आरोप करायचे नुसते खोटे नाटे गुन्हा दाखल करायचे ईडी सारखा गुन्हा माझ्यावर दाखल करायचा तुम्हाला काय तुमच्या काय यांच्या अर्थ्या ओढल्या पाहिजे यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा सबस्क्राईब हो हो करा, करा, करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करा तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर सत्य मराठी या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा धन्यवाद